आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे. कृषी विभाग व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा भंडारा यांचे संयुक्त विद्यमाने रानभाजी महोत्सवचे आयोजन दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज रविवारला होमगार्ड परेड ग्राउंड साकोली येथे करण्यात आले. कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी गणेश आदे, सभापती साकोली, मंगेश वासेकर, मुख्याधिकारी नगरपंचायत साकोली, श्रीमती सरिता फुंडे, अनिल किरणापुरे, पंचायत समिती सदस्य साकोली, स्वप्नील जंजाळ, तालुका कृषी अधिकारी साकोली, विलास पात्रीकर, कृषी अधिकारी साकोली इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन व व्यवस्थापन रजनीगंधा टेंभुरकर, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक साकोली यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सहकार्य सर्व कृषी सहाय्यक, आत्मा गट, उमेद गट व कर्मचारी यांनी केले. या कार्यक्रमाप्रसंगी अनेक रानभाज्यांचे प्रकार सांगितले, जसे की शेवगा, केना, टाकडा, उंदीरकानी, अरतफरी इत्यादी रानभाज्यांचा समावेश होता. या रानभाज्यांचे सेवन केल्यामुळे कावीळ, सर्दी, खोकला इत्यादी आजारांपासून मुक्तता मिळते.
नमस्कार, मी विलास पात्रीकर, कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकार्यालय साकोली, आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज अ, इथं साकोलीमध्ये कृषी विभाग आणि आत्मा अंतर्गत एक रानभाज्या महोत्सवाचं कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये विविध प्रकारच्या रानभाज्या इथं उपलब्ध आहेत. रानभाज्यांचं महत्त्व हे आहे की रानभाज्या ह्या नॅचरली, नैसर्गिकरित्या उगवलेल्या उगवल्या जातात. यांना कोणत्याही प्रकारचं रासायनिक खत किंवा औषधी नसतात आणि त्या आरोग्याला खूप छान असतात. विविध प्रकारच्या आजारांवर, जसं कावीळ आहे किंवा तुमचं गुडघेदुखी आहे, ताप, सर्दी, खोकला याच्यापासून एक इम्युनिटी पॉवर तयार करायची शक्ती या रानभाज्यांमध्ये आहे. अशा प्रकारे रानभाज्यांचा महोत्सव इथं मो- आ, लागलेला आहे आणि याच्यामध्ये उमेदच्या माध्यमातून, आमच्या कृषी विभागाच्या माध्यमातून, विविध बचत गटाच्या माध्यमातून विविध प्रकारचा अ, रानभाज्या अ, इथं उपलब्ध आहेत. त्यामध्ये तुम्हाला अ, अनेक रोगांवर विविध प्रकारे काम करणारे, अ, वि- अनेक रोगांवर काय काय त्याचं महत्त्व आहे त्याचं पण मार् मार्गदर्शन इथं आमच्या शेतकऱ्यांकडून बचत गटाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना उपलब्ध होत आहे. अशा प्रकारे हा महोत्सव इथं अ, आमच्या साकोली तालुक्यात अ, आमच्या विभागाच्या मार्फत इथं आयोजित केलेला आहे.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.